पलगामाच्या हल्ल्यानंतर भारतीय जनता कारवाई मागते पाकिस्तानच्या विरोधात अशी असणारी परिस्थिती आहे आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे नॉर्मल जीवन चालले असंच त्या ठिकाणी भासवलं जाते अशी परिस्थिती आहे पाकिस्तानचं दी डॉन म्हणून असणार जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन मिलर नावाचे व्यक्ती आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जाते त्यांना आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांचे असणारे फॉर्मर एडवायसर होते त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तान वरती जी ऍक्शन घ्यायची आहे त्या ऍक्शन घेण्यासाठी या ऍडवायसरकडून परमिशन मागितल्या जाणार का आणि भारत सरकारचा असणारा एड आणि ऍक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत तो होणार नाही का डॉनच्या डॉ डॉन ह्याच्या बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात आहेत कालच सगळ्या यूट्यूब चॅनल्स पाकिस्तान मधल्या बंद केल्या चांगली गोष्ट आहे त्याचं स्वागत आम्ही असताना करतो परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असणारा भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत जे पी लड्डा त्याच्याच बरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी अमित शाह यांना आम्ही असणार विचारतोय हो की खरंच तुम्ही असताना जेसन मिलर जे फॉर्मर ॲडवायसर होते डोनाल्ड ट्रम्पच्या सरकारमध्ये त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का आणि दुसरी गोष्ट तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का याचा खुलासा भारतीय जनता भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो आपण विचारा तर काय म्हणजे जेसन नेमका रोल काय वाटतंय कशासाठी त्याला आताच नेमलेला नेम आहे लॉबिंग करण्यासाठी नेमलेलं आहे असं सांगितलं जाते आणि आताच्या परिस्थितीमधलं लॉबिंग जर आपण बघितलं तर कारवाई पाकिस्तान विरोधाची जी कारवाई आहे त्या कारवाईच्या संदर्भातलं लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेलं आहे का आणि त्यांना ला एक लाख पन्नास हजार डॉलर त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे आता तो वर्षभराचा असणारा कॉन्ट्रॅक्ट आहे ती मध्ये युद्ध हाच एक इश्यू तिथला दिसतोय आणि त्याच्यासाठी त्यांना नेमलेला आहे जो नेम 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 का एका बाजूला अमेरिकेचा युनायटेड नेशनचा भारताने कुठल्याही परिस्थितीने कारवाई करू नये अशी असणारी भूमिका त्यांची आहे तेव्हा लॉबिंग नेमल्या जाते तेव्हा ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमल्या जाते तेव्हा आपण नेमलाय का याचा खुलासा करावा तर विषय असा आहे की तुम्ही म्हणत असाल लॉबिंग आहे कुठलेच कॉन्क्रीट पावलं अजून उचलत नाही अजून काहीच कॉन्क्रीट पावलं उचललेली नाही माझ्या दृष्टीने असणार मी आता लिहितोय की काही कॉन्क्रीट पावलं ते उचलू शकतात म्हणून पण ही कॉन्क्रीट पावलं आहेत तसं मी त्या ठिकाणी मानत नाही इंडियन गव्हर्नमेंटने सगळे युट्यूब चॅनल बंद केले आहेत मीडिया चॅनल स्ट्रीम लाईन बंद केलेली आहे पण मग यातूनच डॉन इंडियावर कुठेतरी प्रेशर टाकण्यासाठी जर असं काही करत असेल तर त्यांची ही खबर चार दिवसापूर्वीची खबर आहे म्हणजे बंदीच्या बन, अगोदरची खबर आहे म्हणजे भारत सरकारने आम्ही असताना एक एजंट नेमलेला आहे लॉबिंग करण्यासाठी याची सुद्धा माहिती त्यांनी विरोधी पक्षा विरोधी पक्षाच्या नेत्यांना दिली की नाही हेही त्याच्यातलं कळायला मार्ग नाही ऑफ एक्सटर्नल ना अफेअर्स काय रोल आहे म्हणजे काय व्हावं म्हणजे काय सरकारमध्ये नसल्यामुळे काहीच सांगता येत